नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की गॅस व स्टोव्हच्या लहान पण खूप महत्त्वाच्या अशा खास टिप्स, ज्या तुमच्या सर्व समस्या दूर करतील. तर घरगुती उपाय खास तुमच्यासाठी आहेत. तर आपली पहिली टीप आहे, गॅसचा बर्नर सतत जळत नसेल तर काय करावे? तर कधीकधी बर्नरमधल्या छोट्या छिद्रामध्ये धूळ, तेल व अन्नाचे कण साचतात. यामुळे गॅस व्यवस्थित जळत नाही. तर यासाठी जुना ब्रश घ्या, त्यावरती थोडा लिंबाचा रस आणि मीठ लावा. बर्नरचे छिद्र हलक्या हाताने स्वच्छ करा, मग कोरड्या कपड्याने पुसा आणि नीट कोरडा करून तो लावा. यामुळे गॅस व्यवस्थित व निळा जळू लागतो. तर आपली दुसरी टीप आहे, गॅसच्या नॉब फिरायला कठीण वाटत असल्यास उपाय काय करायचा आहे? तर नॉब वेळोवेळी अडकतो का आणि फिरताना तणाव येतो का? तर यासाठी वॅसलीन किंवा ग्रीसचा अगदी थोडा थेंब नॉबच्या बाजूला लावा. मग नॉब काही वेळ फिरावा आणि त्यामुळे ग्रीस आत जाऊन नॉब मोकळा होतो. तरी हे नेहमी केल्यास नॉब खराब होण्याचा त्रास देखील टाळला जातो. तिसरी टीप आहे, स्टोव्हवर स्वयंपाक करताना तेलाचे डाग कायम राहतात. तर यासाठी 1 कप गरम पाण्यात 1 चमचा बेकिंग सोडा व 1 चमचा लिंबाचा रस मिसळा. हे मिश्रण स्पंजने स्टोव्हवर लावा व हलक्या हाताने चोळा. काही मिनिटातच डाग निघतात व स्टोव्ह चमकतो. तर आपली चौथी टीप आहे, सिलेंडर लवकर संपतोय, लिकेज तपासा. तर तो कसा? तर कधीकधी गॅसचा वापर कमी असतानाही सिलेंडर लवकर रिकामा होतो. तर यासाठी साबणाच्या फेसचा उपाय करा. रबर पाईपच्या जोडावर फेस लावा. जर तेथे बबल्स आले तर गॅस गळत आहे हे ओळखा व ताबडतोब दुरुस्त करून घ्या तो. पाचवी टीप आहे, गॅस स्टोव्हच्या आसपास झुरळे आणि किडे होतात. तर हे टाळण्यासाठी स्टोव्हखाली सुकी हळद आणि कापूर ठेवा. हळद व कापूरच्या वासामुळे झुरळे दूर राहतात आणि स्वयंपाकघर स्वच्छ राहतं.
सहावी टीप आहे, बर्नरमधील जाळ कमी होत असल्यास बर्नरमध्ये कार्बन जमा होतो आणि जाळ कमी होतो. तर यासाठी बर्नर थोडा लिंबाच्या रस व विनेगरच्या मिश्रणात 15 मिनिटे बुडवा. नंतर ब्रशने स्वच्छ करा. यामुळे जाळ पुन्हा निळा व व्यवस्थित होतो. सातवी टीप आहे, चहा किंवा दूध उकळताना नेहमीच ते ओसंडतं, खाली पडतं. तर यासाठी भांड्यावरती आडवे लाकडी चमचा ठेवा किंवा कोणताही चमचा ठेवा. तर यामुळे फेस वर जाऊन देखील खाली पडत नाही. आठवी टीप आहे, पाईपच्या दोन्ही टोकांना क्लॅम्प व्यवस्थित घट्ट आहे का बघा. वेळोवेळी पाईप बदला आणि जुन्या पाईपमध्ये क्रॅक आहे का ते तपासा. छोट्या गळतीला दुर्लक्ष करू नका. नववी टीप आहे, रबर रिंग बदलण्याची गरज का आहे? तर रेग्युलेटरची रबर रिंग तुटली किंवा जुनी झाली की गॅस गळती होते. दर 6 महिन्यांनी ही रिंग तपासा व बदलून घ्या. हा छोटासा उपाय सुरक्षतेसाठी फार महत्त्वाचा आहे. दहावी टीप आहे, लोखंडी जाळी गंजू नये तर यासाठी घरगुती उपाय. तर बर्नरवरील लोखंडी जाळी जर वापरल्यानंतर स्वच्छ धुवून कोरडी करा. नंतर थोडं खाण्याचं तेल लावून ठेवा त्याला. तर यामुळे गंज लागत नाही आणि जाळी देखील दीर्घकाळ टिकते चांगली. 11वी टीप आहे, पदार्थ जळण्यापासून वाचवण्यासाठी टायमर वापरा. अनेकदा आपण काहीतरी दुसरं करताना पदार्थ जळतात आपल्या लक्ष नसताना. तर यासाठी स्वयंपाक करताना मोबाईलचा टायमर लावा. योग्य वेळ ठेवल्यास पदार्थ जळत देखील नाही. तर 12वी टीप आहे, स्वयंपाक करताना विंडो उघडा. तर गॅस जळताना कार्बन मोनॉक्साईड तयार होतात. तर यासाठी विंडो नेहमी उघडी ठेवा. घरात हवा खेळती राहते आणि श्वास घेताना देखील त्रास होत नाही. 13वी टीप आहे, बर्नरमधून आवाज येत असल्यास घरगुती उपाय. तर जाळीत घाण अडकल्याने आवाज येतो. सुई किंवा सेफ्टी पिनने छिद्र हलक्या हाताने स्वच्छ करा. आवाज कमी होतो आणि जाळ देखील व्यवस्थित येतो. 14वी टीप आहे, स्टोव्हला चमक देणारे स्पेशल क्लीनर घरच्या घरी बनवा. 1 चमचा डिश लिक्विड, 1 चमचा विनेगर व गरम पाण्याचे मिश्रण तयार करा. याने स्टोव्ह पुसा. डाग आणि चिकटपणा दूर होतो व स्टोव्ह नवीनसारखा चमकतो. 15वी टीप आहे, पाईप व्यवस्थित बसलाय का हे चेक करा. तर गॅस पाईप वळला किंवा मोकळा राहिला तर धोका वाढतो. त्यामुळे पाईप नेहमी सरळ ठेवा आणि तो व्यवस्थित बसलाय का हे चेक करा. कोणतीही गळती नसेल याची पूर्णपणे खात्री करून घ्या. 16वी टीप आहे, रेग्युलेटरमधून दबाव कमी जास्त होतो. तर बर्नरमधील नोझेल ब्लॉक झाला असेल तर ते स्वच्छ करा. तरीही त्रास होत असेल तर तांत्रिकी व्यक्तीकडून तपासणी करून घ्या. 17वी टीप आहे, जास्त वजनाचे भांडे वापरताना काळजी घ्या. गॅस स्टोव्हवरती जास्त वजन दिल्यास स्टँड बिघडतो व बर्नरला देखील त्रास होतो. तर नेहमी स्टँड नीट आहे का हे पहा आणि शक्य असल्यास वजनाचे प्रमाण जे आहे ते नियंत्रणात ठेवा. 18वी टीप आहे, जाळ पिवळा होत असल्यास याचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण पिवळसर जाळ बर्नरमधून येतो म्हणजेच गॅस नीट जळत नाही, तर हे बर्नरमध्ये अडकलेल्या असलेले काही कणांमुळे होऊ शकतं, बर्नरमध्ये अडथळा येऊ शकतो. तर बर्नर स्वच्छ करा आणि तरीही देखील त्रास होत असल्यास हा पिवळा जाळ येत असेल तर गॅस एजन्सीकडून चेक करून घ्या. 19वी टीप आहे, स्टोव्ह सरकणे थांबवण्यासाठी उपाय काय? तर ज्यावेळेस आपण शेगडी ठेवतो तर स्टोव्हखाली छोटे रबर पॅड्स जे असतात तर ते लावा. यामुळे स्टोव्ह वापरताना तो सरकणार नाही आणि स्वयंपाकात देखील काही अडथळा येणार नाही. त्यामुळे ही एक सेफ्टी देखील तुम्ही करून घेऊ शकता. 20वी टीप आहे, सिलेंडर जोडताना सुरक्षता जी आहे ती तपासा. कारण की सिलेंडर जोडल्यानंतर नेहमी साबणाचा फेस रबर रिंगजवळ लावा. जर फेसमध्ये बबल्स दिसेल तर लिकेज आहे, तर ताबडतोब तो दुरुस्त करून घ्या आणि गॅस एजन्सीमध्ये कॉन्टॅक्ट करा. तर अशा प्रकारे आपण सुरक्षतेसाठी काळजी घेऊ शकतो. तर कोणतीही समस्या आढळल्यास गॅसमध्ये, स्टोव्हमध्ये त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्वरितच गॅस एजन्सीला कॉन्टॅक्ट करून तांत्रिकाकडून गॅस जो आहे, स्टोव्ह जो आहे तो चेक करून घ्या. तर ही माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.